शिवछत्रपतींची उंची माहीत आहे काय? हिंदुस्थानच्या राजकारणाला अवकळा आली आहे. क्रिकेटर इम्रान खानने पाकिस्तानचा खेळ केला, झेलेन्स्कीने युक्रेनची कॉमेडी केली तर नरेंद्रभाईंनी हिंदुस्थानाचा व्यापार केला. सर्व उंच मोठे आपलेच असावे म्हणून राजकारणी उलथे पालथे पडत आहेत, परंतु त्याच पद्धतीची यंत्रणा त्यांना राबवता येत नाही. याचे मोठे कारण म्हणजे खाऊगल्ली राजकारणातून मलिदा काढण्याचे काम चालू आहे. कोकणात शिवरायांचा पुतळा 6 महिन्यांत पडला. आता म्हणे 200 फूट उंच पुतळा बसवू. त्यांना 30 फूट पुतळा सांभाळता आला नाही, 200 फुटांची नवाजी कशा करायला निघाले आहेत. खरे तर राजकारण्यांना वळूसारखे सोडण्यापेक्षा खोंडासारखे व्यसन टोचायला हवे, म्हणजे अव्वाच्या सव्वा बोलणार नाहीत. शिवरायांच्या नावासमोर दुनिया नतमस्तक होते, कारण त्या नावात तेवढी ताकद, जरब आहे. उगीच कोणी कुठेही शिवरायांचे नाव देत नाही. त्यांचा पुतळा विराजमान स्तंभावरून कोसळला. राजकारण्यांना संदेश आहे, बाबांनो, मी कोसळू शकतो तर तुमचे काय? म्हणून राजकारण्यांनी थाट माट सोडून लोकांची कामे करावीत. यातूनच शिवरायांचा 600 फूट उंच पुतळा निर्माण होईल. संपूर्ण अरबी समुद्र व्यापला जाईल. मुंबई व महाराष्ट्र छत्रपतींच्या हुंकाराची दोन रूपे आहेत, त्याला छेद देता येत नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.